हॅलो मैत्रिणींनो, नमस्कार. रेखा स्पेशलमध्ये सर्वांचं स्वागत. आज आपण बनवणार आहोत गोड शंकरपाळे. असे शंकरपाळे बनवण्यासाठी माझा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि कसे वाटले माझी रेसिपी कमेंट करून नक्की कळवा. चला तर मैत्रिणींनो, आता आपण शंकरपाळे बनवण्यासाठी साहित्य बघून घेऊया. यासाठी मी अर्धा किलो फ्रेश असा मैदा घेतलेला आहे. हा मी सम्राट या कंपनीचा घेतलेला आहे, तुम्ही दुसरा देखील घेऊ शकता. आता यासाठी आपण साहित्य बघूया. 1 वाटी साखर, 1 वाटी दूध, अर्धी वाटी तूप आणि चवीनुसार मीठ घालणार आहोत. गोड्या पदार्थामध्ये थोडंसं मीठ घातलं की आपले हे शंकरपाळे खूपच चवदार आणि चविष्ट बनतात. इकडे मी कढई तापायला ठेवलेली आहे. यामध्ये आता आपण दूध घालून घेणार आहोत. दुधाच्या ऐवजी तुम्ही पाण्याचा देखील वापर करू शकता. दूध छान गरम झालं की आपण त्यामध्ये साखर घालून घेणार आहोत. जास्त देखील आपल्याला साखर घ्यायची नाही आहे, साखरेमुळं आपले शंकरपाळे हे कडक होऊ शकतात. दिलेल्या प्रमाणातच तुम्ही साहित्य घ्या, तुमचे शंकरपाळे अतिशय खुसखुशीत असे होतील. आता आपण यामध्ये तूप घालून घेऊया. आपलं सर्व साहित्य कढईमध्ये घालून घेतलेलं आहे. आता आपण ही साखर विरघळून घेणार आहोत. अशा पद्धतीनं तुम्ही हे शंकरपाळे करून बघा, खूपच खुसखुशीत मस्त असे होतात. याची फक्त आपल्याला साखरच विरघळायची आहे, जास्त पाक वगैरे असं बनवायचं नाही आहे. आपली साखर ही छान विरघळेपर्यंत आपण मैदा चाळून घेणार आहोत. चला तर आता आपण मैदा चाळणीमध्ये घालून घेऊया. मैदा हा आपल्याला नेहमी चाळूनच घ्यायचा आहे आणि आपल्याला यासाठी फ्रेश मैदा वापरायचा आहे, त्यामुळं आपले शंकरपाळे हे मस्त बनतात, खुसखुशीत होतात, अगदी छान त्याला लेअर सुटते. आता आपली साखर ही छान विरघळलेली आहे. आता आपण मैद्यामध्ये हे थोडं थोडं मिश्रण घालून घेऊया. हे गरम असल्यामुळं हे आपण चमच्यानेच सुरुवातीला छान हलवून घेणार आहोत. थोडं थोडंच आपल्याला घालायचं आहे यामध्ये.
आपलं मिश्रण हे आता थंड झालेलं आहे. आता हाताने आपण हळूवार हे मिक्स करून घेऊया. यामध्ये थोडंसं आपल्याला दूध लागेल, थोडं थोडं आपण दूध यामध्ये ॲड करूया. इकडं मी कढईमध्ये तेल तापायला ठेवलेलं आहे. तोपर्यंत आता आपण इकडं पिठाचे गोळे बनवून घेऊया. आपलं पीठ हे छान मळून झालेलं आहे, याचे आपण गोळे बनवून घेऊया. अशा पद्धतीनं आपण बनवून ठेवले की आपल्याला शंकरपाळे करायला सोपं जातं. याचे मी हे असे 4 गोळे बनवून घेतलेले आहे. तोपर्यंत आपण हे आता इकडं छान शंकरपाळ्याचं पाते लाटून घेऊया. चला तर आता आपण हे छान पातळ लाटून घेऊया. हे आपल्याला जाडच ठेवायचं आहे, जास्त पातळ आपल्याला बनवायचं नाही. अशा पद्धतीनं आपण हे पान लाटून घेऊया. पातळ हे छान आपलं लाटून झालेलं आहे. आता मी हे कट करून घेते. साईडचा आपल्याला हा भाग काढून घ्यायचा आहे, म्हणजे आपल्या शंकरपाळ्याला छान आकार येईल. अशा पद्धतीनं आपण कट करून घेऊया. तुम्ही हव्या त्या आकारामध्ये कट करू शकता. आपले शंकरपाळे हे कट करून झालेले आहे. अशा पद्धतीनं मी अगदी छोट्या आकारामध्ये कट केलेले आहे. आपलं तेल हे छान तापलेलं आहे. आता आपण यामध्ये कट केलेले शंकरपाळे घालून घेणार आहोत. जास्त कडक तेलामध्ये आपल्याला हे शंकरपाळे टाकायचे नाही आहे. चला तर आता आपण यामध्ये शंकरपाळे घालून घेऊया. अगदी मंद आचेवर आपल्याला हे शंकरपाळी होऊ द्यायचे आहे. आपल्याला यामध्ये थोडे थोडे शंकरपाळे घालायचे आहे.
बघा, आपल्या शंकरपाळ्याला छान कलर आलेला आहे. अगदी खुसखुशीत आपले शंकरपाळे तयार झालेले आहे. चला आता आपण हे काढून घेऊया. शंकरपाळे तळायला घाई करायची नाही. मस्त आपले शंकरपाळे तयार झालेले आहे. चला तर मैत्रिणींनो, तयार झाले आपले अतिशय खुसखुशीत असे गोडे शंकरपाळे. बघा किती छान लेअर आलेली आहे. अगदी खुसखुशीत असे आपले शंकरपाळे तयार झाले आहे. अशा पद्धतीनं तुम्ही देखील करून बघा. अगदी खुसखुशीत असे आपले शंकरपाळे झालेले आहेत. कशी वाटली माझी रेसिपी कमेंट करून नक्की कळवा. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉन नक्की प्रेस करा. धन्यवाद.